आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. Gadkari family restaurant, Talegaon, Nandur Shingote road. यायला विसरू नका.
गावामध्ये ह्याच वर्षी नवीन काम करते. तर साधारण बचत गटासाठी आणि महिलांच्या सस्टेनेबल करण्यासाठी आपली संस्था काम करते. आता संस्थेमधून आपण महिलांसाठी काय करतोय, शेळी आणि कुक्कुटपालन देतोय. तर एक शेळी एक महिलेसाठी आणि एक लाभार्थ्यासाठी 25 कोंबड्या देतोय. तर आता आपण त्याच्यातून 40 परसबाग लाभार्थी निवडलेले आहेत. तर प्रत्येक 40 परसबाग लाभार्थ्याला आपण 7 झाडं देतोय. तर त्याच्यामध्ये आपण आंबा देतोय, चिक्कू, पेरू, अंजीर, आवळा, निमोनी आणि चिक्कू हे झाडं देतोय. तर आता त्याचं महत्त्व म्हणजे काय आहे, आता आंब्यापासून आपल्याला कोणतं जीवनसत्व भेटतं, ए ए जीवनसत्व भेटतं. त्याच्यानंतर आवळ्यापासून आपल्याला क जीवनसत्व भेटतंय. आता जांभूळ माहिती आहे, जांभूळ पूर्ण आयुर्वेदिकच आहे. आयुर्वेदिक म्हणजे डायबिटीस वगैरे असेल, काही असेल तर त्याचा उपयोग त्याच्यासाठी होतो. आता पेरूमधून साधारण आपल्याला क क क जीवनसत्व भेटतोय. त्याच्यानंतर चिक्कू आहे, चिक्कू पण आपला आयुर्वेदिकच आहे. तर अशा पद्धतीने आपण तुम्हाला हे सगळे झाडं अशा करताना दिले का तुमचं आरोग्य वगैरे व्यवस्थित राहण्यासाठी आपण हे देतोय. आता परसबाग तुम्हाला सर्वांनी केली का? परसबाग तुम्ही केली ना?
हो, केलेली.
आता परसबाग याच्यासाठी का तुमचं हिमोग्लोबिन वगैरे चांगलं राहावा आणि तुम्हाला विषमुक्त भाजीपाला खायला भेटावा म्हणून आपण ही संकल्पना संस्थेने राबवलेली. म्हणजे आपल्या प्रकल्पाचा उद्देश काय आहे, आपल्या महिलांचं आरोग्य कसं निरोगी राहील याच्यासाठी हा प्रोजेक्ट मेन त्यांचा फोकस आहे याच्यावरती. तर त्याच्यातून काय करणार आहे आपण, कोणताही केमिकल वगैरे वापरणार नाहीये त्याच्यामध्ये, सेंद्रिय पद्धती. आता आपण मागं प्रशिक्षण घेतलं त्यावेळेस होते का तुम्ही उपस्थित? हा. तर आता आपण काय, आता तुम्ही परसबागी लावली तर साधारण उगवल्यानंतर आपण 7 ते 8 दिवसांना व्हिजिट करणार आहे आणि सर्वांक जीवामृत तयार करून घेणार आहे. मग ते जीवामृत आपण 7 ते 8 दिवसांनी ते प्रत्येक याला सोडणार आहे. मग त्यांनी काय होणार आहे, तुमचं प्रोडक्शन पण चांगलं राहणार आहे आणि तुमच्या परसबागेवरती कोणताही रोग वगैरे जाणार नाही.
राष्ट्रीय स्थायी विकास संस्था संगमनेर तालुक्यातील 65 गावांमध्ये काम करते. त्यामध्ये आपले काकडवाडी एक देखील गाव आहे. या गावामध्ये आम्ही शेळी लाभार्थी, कुक्कुटपालन लाभार्थी आणि परसबाग लाभार्थी अशा महिलांची निवड केलेली आहे. त्या माध्यमातून आम्ही या गावामध्ये 40 परसबाग लाभार्थी निवडलेले आहे आणि त्या परसबाग निवडलेल्या लाभार्थ्यांना सेंद्रिय पद्धतीने बियाणं वगैरे दिलेले आहे. त्याचबरोबर 7 प्रकारचे फळझाडं दिलेले आहे. या प्रकल्पाचा उद्देश असा आहे, या अजीम प्रेमजी फाउंडेशन प्रकल्पाचा उद्देश असा आहे की या महिला ज्या कुठे बाजारातून भाजीपाला वगैरे आणतात तो पूर्णपणे रासायनिक पद्धतीचा असतो, त्याच्यावरती फवारणी केलेली असते आणि आपल्याला विषमुक्त भाजीपाला प्रत्येकाला द्यायचा आहे. याकरिता आपल्या संस्थेने हा उपक्रम हाती घेतलेला आहे. या माध्यमातून ह्या या प्रकल्पाचा उद्देश असा आहे की महिलांना जास्तीत जास्त प्रमाणात भाजीपाला हा सेंद्रिय पद्धतीने मिळावा आणि त्यातून त्यांना ताजा आणि विषमुक्त भाजीपाला मिळावा. त्याच माध्यमातून झाडांचं पण आपण वाटप केलं आहे की या झाडं पण फळं ज्यावेळेस भेटतील, म्हणजे बऱ्याचशा ग्रामीण भागातील महिला असतात त्या कुठे फळे जास्त करून विकत घेत नाही, तर ते आपल्या स्वतःच्या फळबागेतले फळं खातील आणि त्यातून त्यांना त्यातून व्हिटॅमिन वगैरे मिळेल. याकरिता हा उपक्रम हाती घेतलेला आहे. धन्यवाद.
आपल्या काकडवाडी या गावामध्ये पहिले लोकपंचायत संस्थेचं काम चालू होतं, पण ह्या वर्षी नव्याने राष्ट्रीय स्थायी विकास सेवा संस्थेचं नव्याने काम ह्या वर्षी चालू झालेलं आहे. तरी आज आपल्याला बचत गटाच्या माध्यमातून किंवा हे 40 परसबागा या आपल्या प्रत्येक बचत गटातील महिलांना आलेल्या आहे आणि जेणेकरून प्रत्येक महिलेला समजा आपण बाहेरून एवढे फळं आणून खाऊ शकत नाही, तर त्यांनी राष्ट्रीय स्थायी सेवा संस्थेने आपल्या प्रत्येक महिलेला 5-5 झाडं आणि परसबागेसाठी बियाणं वाटप केले, 7-7 झाडं सॉरी. तर हे झाडं आज लाभार्थ्यांना 40 लाभार्थ्यांना वाटप करायचे आहे आणि या संस्थेने 7 झाडं दिलेले आहे आणि परसबागा दिलेल्या आहे 40. तर आमच्या सर्व बचत गटातील महिलांकडून संस्थेचे खूप खूप आभार.